एका बाजूला प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, दुसऱ्या बाजूला उमेदवार मतदानासाठी आग्रह करतायत आणि आता एक मोठी बातमी समोर येते. भाजपा कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याची बातमी आली होती, मात्र ही बातमी खोटी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. विरोधकांचा प्रयत्न स्थानिकांनी उधळला. मालेगावची घटना सुभाष भामरे यांनी खोडून काढली आहे.
ही चुकीची बातमी पेरण्यात आली आहे. भाजपा नेत्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण अजिबात झाली नाही आहे. फक्त या लबाडांचा उद्योग उघडा पडला. गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या तोंडी काहीतरी त्यांनी संबोधन करताना काहीतरी बोलले, मला निश्चित माहीत नाही. त्याविषयी करणी सेना नाराज आहे.